नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. उद्धव ठाकरेंची शिवसेना संपविण्याचा घटनाक्रम. सन दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल आले आणि तेव्हापासून महाराष्ट्राच्या पारंपरिक राजकीय गणितांना धक्का बसू लागला. शिवसेनेने भाजपपासून काडीमोड घेणं, त्यानंतर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी महाविकास आघाडी प्रत्यक्षात येणं, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचं ऐंशी तासांचं सरकार अस्तित्वात येऊन पडणं आणि त्यानंतर कधीही कोणतंही सत्तेतलं पद न स्वीकारणाऱ्या ठाकरेंमधील उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होणं, अशी स्क्रिप्ट कोणीही कल्पनेतही लिहिली नसती असे महाराष्ट्राने प्रत्यक्षात पाहिले. बहुतेकांना वाटले आता यापेक्षा अधिक नाट्यमय आणि धक्कादायक अजून काय होऊ शकतं, पण भविष्याच्या पोतडीत अजून बरंच काही शिल्लक होतं. ते बाहेर आल्यावर केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या संसदीय लोकशाहीच्या इतिहासात नोंद होणारं, घटनेतल्या नियमांची परीक्षा बघणारं काही घडणारं होतं. ते सुरू झालं बावीस जून दोन हजार बावीस पासून. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंड केला आणि महाराष्ट्रात सत्तानाट्य सुरू झालं. ते अजूनही संपलेलं नाही. दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला. गेल्या दीड वर्षांमध्ये मुंबई, सुरत, गुवाहाटी, गोवा आणि परत मुंबई अशा प्रवासानंतर झालेलं सत्तांतर आणि त्याला दिलेलं आव्हान सर्वोच्च न्यायालय, निवडणूक आयोग आणि शेवटी विधानसभा अध्यक्षांपर्यंत पोहोचलं. उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्याचा घटनाक्रम आता आपण सविस्तर पाहूयात. दिनांक वीस जून दोन हजार बावीस एकनाथ शिंदेंची बंडखोरी. दिनांक बावीस जून दोन हजार बावीस ठाकरे गटाचा व्हीप. मुख्य प्रतोद सुनील प्रभू यांनी पक्ष बैठकीचा व्हीप बजावला. त्या बैठकीला बंडखोर आमदार उपस्थित राहिले नाहीत. दिनांक तेवीस जून दोन हजार बावीस बंडखोर आमदारांवर शिस्तभंग कारवाईची मागणी. एकनाथ शिंदे, संदीपान भुमरे, भरत गोगावले यांच्यासह सोळा आमदारांवर अपात्रतेच्या कारवाईची मागणी करणारं पत्र शिवसेना विधिमंडळ गटनेते अजय चौधरी यांनी तत्कालीन विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांना दिलं. दिनांक चोवीस जून दोन हजार बावीस अपात्र ठरविण्याच्या हालचाली सुरू. आवश्यक संख्याबळ असल्याचा दावा शिंदे गटाने केला, तर उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी शिवसेना विधिमंडळ पक्षाचे गटनेते म्हणून अजय चौधरी आणि मुख्य प्रतोद म्हणून सुनील प्रभू यांच्या नियुक्तीला मान्यता दिली. दिनांक पंचवीस जून दोन हजार बावीस सोळा आमदारांना अपात्रतेची नोटीस. उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांनी सोळा आमदारांना अपात्रतेची नोटीस बजावली. बाजू मांडण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांची मुदत देतानाच ते समोर आले नाही तर त्यांना अपात्र ठरवले जाईल असे म्हटले.
दिनांक पंचवीस जून दोन हजार बावीस शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सहा ठराव. शिवसेना राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे नाव कोणत्याही पक्षाला वा गटाला वापरता येणार नाही यासह सहा प्रमुख ठराव मंजूर केले गेले. दिनांक सव्वीस जून दोन हजार बावीस शिंदे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. सोळा बंडखोर आमदारांना पाठवलेल्या अपात्रतेच्या नोटिसांना आणि गटनेतेपदाच्या नियुक्तीला शिंदे गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. दिनांक सत्तावीस जून दोन हजार बावीस सर्वोच्च न्यायालयाने मुदत वाढविली. अपात्र आमदारांना उपाध्यक्षांनी पाठवलेल्या नोटिशीची मुदत सत्तावीस जून दोन हजार बावीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता संपणार होती, पण सर्वोच्च न्यायालयाने ही मुदत बारा जुलैपर्यंत वाढवली. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार बावीस देवेंद्र फडणवीस यांनी घेतली राज्यपालांची भेट. भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी रात्री राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भेट घेतली. ठाकरे सरकारने बहुमत गमावले आहे, सरकारला बहुमत सिद्ध करण्याचे आदेश द्यावे अशी विनंती त्यांनी राज्यपालांना केली. दिनांक एकोणतीस जून दोन हजार बावीस उद्धव ठाकरे यांचा राजीनामा. राज्यपाल यांनी ठाकरे यांना तीस जूनला बहुमत सिद्ध करण्याचे निर्देश दिले. त्याविरोधात शिवसेना कोर्टात गेली. कोर्टाने बहुमत चाचणीला सामोरे जावंच लागेल असा निर्णय दिला. त्यामुळे बहुमत चाचणीला सामोरे जाण्याआधीच उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला. दिनांक तीस जून दोन हजार बावीस एकनाथ शिंदे यांनी घेतली मुख्यमंत्री पदाची शपथ. उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिल्यानंतर शिंदे आणि त्यांचे समर्थक आमदार रात्री उशिरा गोव्यात आले. तेथून तीस जूनला दुपारी ते मुंबईत आले. याच दिवशी राजभवन येथे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी पार पडला. दिनांक एक जुलै दोन हजार बावीस राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदासाठी उमेदवारी. भाजप आणि शिंदे गटाने भाजप आमदार राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर केली. महाविकास आघाडीला विधानसभा अध्यक्ष निवडणुकीची परवानगी नाकारणारे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भूमिका यावेळी महत्त्वाची होती. दिनांक तीन जुलै दोन हजार बावीस विधानसभा अध्यक्षांची निवड. महाराष्ट्र विधिमंडळाचे विशेष अधिवेशन घेण्यात आलं. याच दिवशी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची निवड करण्यात आली. ठाकरे गटाच्या राजन साळवी यांचा त्यांनी पराभव केला. दिनांक चार जुलै दोन हजार बावीस एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत विश्वासदर्शक ठराव जिंकला. एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत विश्वासदर्शक ठराव जिंकला. याचवेळी विधानसभा विरोधी पक्षनेतेपदी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांची निवड करण्यात आली. दिनांक सात जुलै दोन हजार बावीस ठाकरे गट पुन्हा कोर्टात. एकोणचाळीस बंडखोर आमदारांवरील अपात्रता याचिकेवर उपाध्यक्षांचा निर्णय व्हावा यासाठी महाविकास आघाडीनं सुप्रीम कोर्टात धाव घेतली.
दिनांक अकरा जुलै दोन हजार बावीस शिंदे गटाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा. सुप्रीम कोर्टातील सुनावणी होईपर्यंत आमदारांवर कारवाईचा निर्णय न घेण्याबाबतच्या सूचना सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्षांना दिल्या. त्यामुळे शिंदे गटाला दिलासा मिळाला. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार बावीस सुप्रीम कोर्टाचा केंद्रीय निवडणूक आदेश. न्यायालयीन सुनावणी झाल्याशिवाय त्यावर निवडणूक आयोगाने ठोस निर्णय घेऊ नये असा आदेश सरन्यायाधीशांनी दिला. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार बावीस घटनापीठाकडे सुनावणी. पाच न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावर सुनावणी घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने सुनावणीत दिले. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली हे घटनापीठ स्थापन करण्यात आले. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस धनुष्यबाण एकनाथ शिंदे यांच्याकडे. केंद्रीय निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्या गटाला अधिकृत शिवसेना म्हणून मान्यता दिली, तसेच धनुष्यबाण हे चिन्हही दिले. दिनांक बारा मे दोन हजार तेवीस सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निकाल. पक्षांतर बंदी कायदा लागू होऊन एकनाथ शिंदेसह सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष घेतील असा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला. त्यामुळे हे प्रकरण पुन्हा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर आले. न्यायालयाच्या निकालात कालमर्यादेचा उल्लेख नसल्यामुळे अध्यक्ष सुनावणी घेत नाही असा आरोप करत ठाकरे गटाने पुन्हा न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. न्यायालयाने यावेळी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत सुनावणी पूर्ण करण्याचे आदेश दिले. त्यानंतर अध्यक्षांनी दहा जानेवारीपर्यंत मुदत मागितली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीसला सुनावणी सुरू केली आणि दहा जानेवारीला निकाल देण्यात आला. दहा जानेवारी दोन हजार चोवीसचा निकाल. एकनाथ शिंदे गटालाच मूळ शिवसेना म्हणून मान्यता देत असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. एकवीस जून दोन हजार बावीसला शिवसेनेमध्ये फूट पडली, त्यामुळे त्या तारखेनंतर सुनील प्रभूंचा व्हीप लागू होत नाही आणि त्यामुळेच भरत गोगावले यांची व्हीप म्हणून केलेली नियुक्ती योग्य असल्याचंही राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. या निकालामुळे एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या सोळा आमदारांना दिलासा मिळाला आहे. शिवसेनेची दोन हजार अठराची घटना अमान्य. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार खरी शिवसेना कोणती हा मुद्दा महत्त्वाचा असल्याचं राहुल नार्वेकर यांनी म्हटलं. पक्षाची घटना, नेतृत्व आणि विधिमंडळ बहुमत यांचा विचार करून निर्णय घेतला जाईल असं त्यांनी म्हटलं. पक्षाच्या घटनेबद्दल बोलताना राहुल नार्वेकर यांनी म्हटलं की दोन्ही गटांकडून घटना मागवल्या गेल्या होत्या. उद्धव ठाकरेंकडून दोन हजार अठरा सालातील घटना सादर केली होती, मात्र ही घटना निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर नाही. दोन हजार अठरा साली पक्षाच्या घटनेत केलेले बदल ग्राह्य धरले जाणार नसून एकोणीसशे नव्याण्णव साली निवडणूक आयोगाला सादर केलेली घटना स्वीकारली जाईल असे राहुल नार्वेकरांनी स्पष्ट केले.
दोन हजार अठरा सालातील घटना मान्य केली जावी अशी मागणी ठाकरे गटाची होती, तर एकोणीसशे नव्याण्णवची घटना ग्राह्य धरली जावी अशी मागणी एकनाथ शिंदे गटाची होती. एकनाथ शिंदेना काढण्याचा अधिकार ठाकरेंना नाही. एकवीस जून दोन हजार बावीस पासून शिवसेनेत दोन गट पडले. बावीस जूनलाच ही गोष्ट समोर आली. आता माझ्यासमोर कोणता गट हा खरी शिवसेना आहे हा प्रश्न आहे. नेतृत्वाची रचना समजून घेण्यासाठी पक्षघटनेचा आधार घेतला जाईल असे राहुल नार्वेकरांनी म्हटलं. दोन हजार अठरा मध्ये घटनेत अध्यक्षांचा उल्लेख शिवसेना पक्षप्रमुख असा करण्यात आला. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अध्यक्षांना शिवसेना प्रमुख असे म्हटले आहे. दोन हजार अठराची नेतृत्व रचना शिवसेनेच्या घटनेशी सुसंगत नव्हती. दोन हजार अठराची नेतृत्व रचना पदाधिकाऱ्यांच्या तीन श्रेणींना प्रदान करते. घटनेत पदाधिकाऱ्यांच्या तीन श्रेणींची तरतूद आहे, पण या श्रेणी वेगळ्या आहेत. शिवसेना प्रमुख हे शिवसेनेतले सर्वोच्च पद आहे. पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत एकोणीस सदस्य आहेत. दोन हजार अठराच्या बदलानुसार शिवसेनेत तेरा सदस्य आहेत. पक्षप्रमुख हे सर्वोच्च पद आहे, मात्र ते ग्राह्य धरता येणार नाही, कारण ते शिवसेनेच्या घटनेत ते नाही. उद्धव ठाकरे गटाने केलेल्या दाव्याला सिद्ध करणारे पुरावे नाहीत. एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेत शिवसेना प्रमुख हे जे पद आहे त्याच धर्तीवर दोन हजार अठराच्या घटनेतील पक्षप्रमुख हे पद आहे आणि पक्षप्रमुखांना एखाद्या व्यक्तीला पक्षातून काढण्याचा अंतिम अधिकार असेल असं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून म्हटलं गेलं होतं. पण शिवसेना पक्षप्रमुखांना कोणत्याही सदस्याला पक्षातून काढण्याचा अनिर्बंध अधिकार नाही, कारण पक्षप्रमुखांचा हा अधिकार मान्य केला तर ते कोणत्याही व्यक्तीला दहाव्या परिशिष्टाचा आधार घेत पक्षातून काढू शकतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना पक्षातून काढण्याचा अधिकार मान्य नाही असं स्पष्ट मत राहुल नार्वेकरांनी व्यक्त केलं. एकनाथ शिंदेंची शिवसेना हाच मूळ राजकीय पक्ष. कोणता गट हा खरा पक्ष आहे हे ठरवण्यासाठी दोन हजार अठराची घटना ही मोजपट्टी मानता येणार नाही. नेतृत्वाबद्दलही पुरेसे विवेचन केले आहे असे म्हणत राहुल नार्वेकरांनी म्हटलं की विधिमंडळातील बहुमताचा विचार करून कोणता गट हा खरी शिवसेना आहे याचा निर्णय घेत आहे. बहुमत हे एकनाथ शिंदे गटाकडे आहे आणि त्यामुळे त्यांना मूळ राजकीय पक्ष म्हणून मान्यता देत आहे असा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला आहे. भरत गोगावलेंचा व्हीप वैध. एकवीस जून दोन हजार बावीसला शिवसेनेमध्ये फूट पडली, त्यामुळे त्यानंतर सुनील प्रभूंना ठाकरे गटाचे व्हीप आमदारांची बैठक बोलावण्याचा अधिकारच नव्हता, त्यामुळेच त्यांच्या बैठकीला आमदार गैरहजर होते. हा मुद्दा विचारात घेतला जाणार नाही असं राहुल नार्वेकरांनी स्पष्ट केलं. सुनील प्रभू यांनी तो व्हीप व्हॉट्सअपद्वारे पाठवला होता, त्यामुळे तो व्हीप सर्वांना मिळाल्याचे कोणतेही पुरावे ठाकरे गटाकडे किंवा सुनील प्रभू यांच्याकडे नसल्याचा मुद्दाही राहुल नार्वेकरांनी निकाल वाचताना मांडला. भरत गोगावले यांची व्हीप म्हणून केलेली नियुक्ती योग्य असल्याचंही राहुल नार्वेकरांनी म्हटलं.
कुणाचेच आमदार अपात्र नाहीत. राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांना दिलासा देतानाच ठाकरे गटाच्या आमदारांनाही अपात्र ठरवलं नाही. संपर्काच्या बाहेर गेले केवळ याच कारणास्तव आमदारांना अपात्र ठरविता येणार नाही. शिवाय ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर, रवींद्र फाटक यांनी सुरत येथे एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, हेही सिद्ध झालं असल्याचं राहुल नार्वेकरांनी म्हटलं. बैठकीला गैरहजर राहणं हे पक्षातून हकलपट्टीचं कारण होऊ शकत नसल्याचंही राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. भरत गोगावलेंनी पाठवलेला व्हीप व्हॉट्सअपवरून पाठवला, तोही अनोळखी नंबरवरून, तो मान्य केला जाऊ शकत नाही, त्यात अनियमितता आहे. तर असा होता उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवण्याचा संपूर्ण घटनाक्रम. अशाच विविध विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.